कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. पहलगाम हल्ल्यानंतर रत्नागिरी पोलिसांकडून खबरदारी. सागरी किनारपट्टीवरती कडक बंदोबस्त तैनात. बस स्थानक, रेल्वे स्टेशन भागातही केली जात आहे तपासणी. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ रत्नागिरीतील मुस्लिम समाज आक्रमक. रस्त्यावर उतरून मुस्लिम समाजाने केल्या तीव्र भावना व्यक्त. पाकिस्तान मुर्दाबादच्या मुस्लिम समाजाने दिल्या घोषणा. फुकट्या प्रवाशांना kokan रेल्वेचा मोठा दणका. रेल्वेमधून विना तिकीट प्रवास करणे पडणार महागात. विना तिकीट प्रवाशांविरुद्ध kokan रेल्वेची कारवाई. समाज कल्याण विभागामध्ये अधिकारी गेले झोपी. झोपाळू अधीक्षक टेबलावर डोके ठेवून पहुडल्या. अशा अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची जनतेतून मागणी. आणि खेड तालुक्यातील मुंबईस्थित निष्ठावंत शिवसैनिकांच्या निर्धार मेळाव्यामध्ये नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख बाळा खेडेकर झाले उपस्थित, शिवसैनिकांसमोर नतमस्तक. आता पाहूया सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर राज्यात देखील पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्यामार्फत जिल्ह्यात रेल्वे स्थानक, बस स्टँड तसेच सागरी किनारपट्टीवरती कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बॉम्ब पथक, श्वान पथकद्वारे रेल्वे स्थानक भागात तपासणी केली जात आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवरती केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज रत्नागिरीतील मुस्लिम समाजाने तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. या घटनेच्या विरोधात मुस्लिम समाजाच्या वतीने मारुती मंदिर परिसरात हाताला काळ्या फिती बांधून निषेध प्रदर्शन करण्यात आले. यावेळी निषेधकर्त्यांनी दहशतवाद्यांविरोधात आणि पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मुस्लिम समाजाने या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत दहशतवाद्यांना कठोर शासन करण्याची मागणी केली आहे. पहलगाम येथे पर्यटकांवरती झालेल्या या हल्ल्यामुळे सर्वसामान्य भारतीयांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवरती रत्नागिरीतील मुस्लिम समाजाने रस्त्यावरती उतरून आपला तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. या निषेध प्रदर्शनात समाजातील अनेक नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केल्यानंतर त्यामध्ये अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. अशा निष्पाप नागरिकांना पेण येथील माजी सैनिक सामाजिक संस्थेच्या माजी सैनिकांनी पेण शहरातील चौकात एकत्र येऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि घडलेल्या प्रकाराचा निषेध केला. जर या घटनेनंतर युद्धाचे सावट पसरले तर आम्ही देखील पुन्हा एकदा सीमेवरती जाऊन अतिरेक्यांशी दोन हात करायला तयार असल्याचा देखील इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
मागच्या 22 तारखेला पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जाणून बुजून फक्त हिंदू लोकांना एकत्र वेगळे करून त्यांची निर्घृण हत्या केली गेली. त्यांच्या परिवारासमोर त्यांच्या माणसांना मारलं गेलं आणि अशी निर्घृण हत्या जी झाली आहे त्याचा पेण सामाजिक संस्था, पेण माजी सैनिक सामाजिक संस्था ही जाहीरपणे निषेध करत आहे. खरं तर अशा हत्या व्हायला नको आहेत आणि जोपर्यंत तिथलं स्थानिक नागरिक या गोष्टीला साथ देत नाही किंवा ते स्थानिक दहशतवाद्यांची माहिती देत नाहीत तोपर्यंत या घटना होतच राहतील. पण तरीसुद्धा अशा घटनांना सामोरे जाण्याची शक्ती किंवा ताकद ही भारतीय सेनेमध्ये आहे आणि भारतीय सेना ह्याचा नक्कीच बदला घेतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आज जी लोक तिथे मृत्युमुखी पडले आहेत त्या सर्व लोकांना त्यांच्या परिवारजन त्यांचे आहेत त्यांच्यासुद्धा दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि या निर्घृण झालेल्या हत्याकांडात पेण तालुका माजी सैनिक सामाजिक संस्था ही जाहीरपणे निषेध करत आहे. निषेध, निषेध आणि निषेधच.
बेलगाममध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये भरपूर निष्पाप लोक मारली गेलीत. यामध्ये जे फिरायला गेले लोक होती त्यांना पण धर्म विचारून मारले गेलेत. मी सगळ्यांना विनंती आवाहन करतो असं की जर या भारतावरती युद्धाचं सावट जर पसरलं तर ही सगळी माजी सैनिक आहेत, हे आम्ही सगळेजण त्यांच्याशी दोन हात करायला आज पण तयार आहेत आणि जेव्हा बोलतील तेव्हा पण तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
kokan रेल्वे मार्गावरती विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांविरुद्ध kokan रेल्वे प्रशासनाने कारवाईची मोहीम चालवली आहे. या मोहिमेअंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षात तब्बल 9,731 फुकट्या प्रवाशांना पकडून त्यांच्याकडून 23 कोटी 10 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे मागील वर्षाच्या तुलनेत दंडाच्या रकमेत तब्बल 1 कोटी 7 लाख रुपयांनी अधिक वाढ झाली आहे. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकला जोडणारा kokan रेल्वे मार्ग हा महत्त्वाचा प्रवासी मार्ग आहे. या मार्गावरून दरवर्षी लाखो प्रवासी प्रवास करतात. मात्र यात प्रवाशांकडून तिकीट न काढता मोफत प्रवास करण्याचा प्रकार वाढला आहे. यामुळे रेल्वे प्रशासनाने कठोर भूमिका घेत विना तिकीट प्रवाशांविरुद्ध दंडात्मक कारवाई तीव्र केली आहे. रेल्वे प्रशासनाकडून वेळोवेळी कारवाई करूनही विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने आता तिकीट न काढता प्रवास करणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिलेला आहे.
रायगड जिल्हा परिषदेतील समाज कल्याण विभागामध्ये चक्क अधिकारी झोप काढत असल्याचे समोर आले आहे. झोपाळू लोकसेवक कार्यालय अधीक्षक श्रीमती अंजली मंत्री या आपल्या टेबलवरती आरामात डोके टेकवून पहुडल्याचे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. अशा या अधिकाऱ्यांना चौकशी करून निलंबित करण्यात यावे असे सध्या जनतेतून बोलले जात आहे. अशा झोपाळू कामचुकार अधिकाऱ्यांमुळे मागासवर्गीयांचे कल्याण तर झालेच नाही, पण अधिकाऱ्यांचे कल्याण मात्र झाले. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होऊन देखील स्वातंत्र्य काय असते हे आदिवासी, बौद्ध व विमुक्त भटक्या समाजाला समजलेच नाहीये. आज देखील हा मागासवर्गीय समाज गावकुसाबाहेरच राहत असल्याचे पाहायला मिळत आहे. झोपाळू समाज कल्याण अधीक्षक यांचा हा रोजचा दिनक्रम असल्याचे देखील बोलले जात आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी अभ्यासू समाज कल्याण अधिकारी यांची नेमणूक करावी आणि झोपाळू समाज कल्याण अधिकारी यांना त्वरित निलंबित करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. पेण रेल्वे स्थानक येथे दिनांक 30 एप्रिल रोजी मुंबई येथे होणाऱ्या मध्य रेल्वे व मुंबई मंडळ अंतर्गत स्थानिक खासदार यांच्यासोबत चिंतन बैठकीच्या पार्श्वभूमीवरती पेण प्रवासी संघ व समस्त पेणकरांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. पेण प्रवासी संघाने राज्यसभा खासदार यांना भेटून दिवा सावंतवाडी गाडीचा पेण स्थानकावर थांबा 1 मे 2025 महाराष्ट्र दिनापर्यंत पूर्ववत करावा अशी आग्रही मागणी केली आहे. यावेळी गाडीला थांबा का द्यावा त्याचे सविस्तर संदर्भ, रेल्वे बोर्डाशी पत्रव्यवहार, पेण स्थानकाच्या सुधारित दर्जाची मागणी व रेल्वे प्रशासनाने दिलेली सकारात्मक उत्तरे या सर्वांचा लेखी अहवाल खासदारांना सादर करण्यात आला. दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी पेण प्रवासी संघ आढावा बैठक घेत असून आजची आढावा बैठकही प्रसारमाध्यमांद्वारे संबंधितांपर्यंत पोहोचवण्यात आली. यावेळी संघाचे प्रमोद जोशी, निलेश देसाई, विकास दातार जोगळेकर व सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे उपस्थित होते. दिवा सावंतवाडी गाडीला 1 मे पर्यंत पेण थांबा मिळायला हवा अशी ठाम भूमिका हरीश बेकावडे यांनी मांडली.
दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजरनी सर्व कोकणातील खासदारांना बैठकीसाठी बोलवलेलं आहे. ती बैठक कोकणातील रेल्वे स्थानकांवरील प्रश्नांबाबत आहे. त्या संबंधामध्ये पेणचे नागरिक म्हणून आम्ही सर्वजण इथे पेण स्थानकावरती सगळ्यात महत्त्वाचा दिवा सावंतवाडी दिवा या गाडीला पूर्ववत थांबा मिळावा याची मागणी लावून धरण्यासाठी येथे आलेलो आहोत आणि ही विनंती खासदारांना करण्यासाठी आम्ही हा सगळा उहापोह उटारेटी करत आहोत.
गेली 20 वर्ष पेण रेल्वे स्थानकाचा मुद्दा चर्चेत आहे. आतापर्यंत अनेक आंदोलन झाली, मध्य रेल्वेपर्यंत पण आपण गेलेलो आहोत. निवडणुकीत पण हा मोर्चा जाहीरनाम्यात होता. पण आज अशी वस्तुस्थिती आहे, पेणला जी दिवा सावंतवाडी गाडी थांबायची, गाड्या वाढवायच्या जी उलट्या कमी झाल्या आणि ही गाडी अजूनही पेणला पूर्ववत झाली नाही. त्यामुळे 26 जानेवारीला पेण प्रवासी संघामार्फत आम्ही स्थानिक आमदार, खासदार यांना भेटलो. स्थानिक खासदारांनी आम्हाला शब्द दिला की हा गाडीचा थांबा आपण पूर्ववत करायचा आहे आणि हाच मुद्दा तो येत्या 30 एप्रिलला मध्य रेल्वे महाव्यवस्थापक यांच्यासमोर मांडणार आहेत. आणि आम्ही त्यांना अशी या माध्यमातर्फे अशी विनंती करतो की हा थांबा 1 मेला पेणला पूर्ववत मिळावा. आणि आम्ही जे काय अटॅचमेंट्स दिलेली आहेत, संदर्भ दिलेले आहेत इतक्या वर्षाचे, पेण स्टेशनचा दर्जा कसा वाढला आहे, तिकीट विक्री कशी वाढली आहे, तसेच जिता आपट्यापेक्षा पेण हे वरच्या स्थानक रोह्याच्या कॅटेगरीमधलं स्थानक आहे, तसेच दिवा सावंतवाडी हॉल्ट हा मिळावा यासाठी रेल्वे मंत्रालय इकडे पाठपुरावा मध्य रेल्वेने केलेला आहे. तरी आम्ही या माध्यमातर्फे खासदार धैर्यशील दादा यांना अशी विनंती करतो की ही मागणी आपण येत्या 30 एप्रिलला संदर्भासहित देऊन ही गाडी तात्काळ 1 मेला महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी थांबवावी. हे पेणकर जो दिवा सावंतवाडीचा प्रवासी वर्ग होता त्यांना न्याय मिळवून द्यावा, हीच आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा आणि जोरदार मागणी करत आहोत.
पेण हे गणपतीसाठी जगप्रसिद्ध असलेलं शहर आहे आणि पेण सारख्या ठिकाणी अनेक व्यापारी, विद्यार्थी, व्यावसायिकदार येथे राहत असताना या प्रमुख शहराच्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला पूर्वी जी दिवा सावंतवाडीला पेण हा थांबा होता तो सध्या कोविड नंतर बंद करण्यात आलेला आहे. आमची एकच मागणी आहे प्रमुख की ज्या पेण शहराने रायगड नव्हे तर जगामध्ये नाव कमवलं आणि जिथे पेण सारख्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला जलद गाड्याचे थांबे अत्यावश्यक आहेत. आज दोन दोन खासदार आमच्याकडे आहेत. राज्यसभेचे खासदार माननीय धैर्यशीलदादा पाटील असतील, तटकरे साहेब तर अभ्यासू खासदार आहेत. तेव्हासारख्या ठिकाणी 7-7 थांबे आहेत जलद गतीला आणि पेणचा आमचा जो दिवा सावंतवाडीचा थांबा होता तो सुद्धा चोरून घेण्यात आला आहे. आम्ही पेणकर असतील, सर्व राजकीय संघटना असतील, सामाजिक संस्था असतील, अनेक उपोषणकर्ते असतील, यांची सर्वांची आम्ही पेणकरांची एकच मागणी आहे की येत्या 30 तारखेला महाव्यवस्थापक मध्य रेल्वे यांच्यासोबत ती मिटिंग आहे. त्या मिटिंगमध्ये दोन्ही खासदारांनी पेणवरचं प्रेम दाखवावं. जी पेणला सावंतवाडी दिवा गाडी थांबा होता तो पूर्ववत करावा. विशेष म्हणजे पेण सारख्या ठिकाणी तिकीट विक्री जास्त आहे, जित्याला थांबा ठेवण्याचं कारण काय, आपल्याला थांबा ठेवण्याचं कारण काय, ज्या ठिकाणी महसूल आहे त्या ठिकाणचा थांबा काढून घेता प्रमुख शहर असताना तुम्ही त्या ठिकाणचा विचार का करत नाही? आमची सर्वांची पुनश्च मागणी आहे, 1 मे महाराष्ट्र दिन आहे. या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी दिवा सावंतवाडीला पेन हा पूर्ववत थांबा दिलाच पाहिजे, अन्यथा पेनकरांचा उद्रेक आम्ही आपणास दाखवू.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे व बदलापूर मार्गावरती सुरू केलेल्या वातानुकूलित लोकलना उत्तम प्रतिसाद मिळाल्यानंतर मध्य रेल्वेने आता हार्बर मार्गावरील एसी लोकल सेवा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत हार्बर मार्गावरती 14 नव्या एसी लोकल फेऱ्या धावणार आहेत, अशी माहिती मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. हार्बर मार्गावरती 30 जानेवारी 2020 रोजी पहिल्यांदा एसी लोकल सेवा सुरू करण्यात आली होती. मात्र गोवंडी आणि मानखुर्द येथील प्रवाशांचा तीव्र विरोध आणि लोकलवर झालेल्या दगडफेकीनंतर ही सेवा बंद करण्यात आली होती. आता तब्बल 5 वर्षानंतर मध्य रेल्वेने पुन्हा हार्बर मार्गावरती एसी लोकल सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. हार्बर लाईनवर आता 14 एसी लोकल फेऱ्या सुरू होणार आहेत. यामुळे हार्बर लाईनवरील प्रवासी वर्गाला याचा फायदा होणार आहे. अलिबाग तालुक्यातील नवेदर बेली या गावातील एका पतीपत्नीचा अलिबाग मांडवा रोडवरील माने फाट्याजवळ झालेल्या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला. यानंतर त्यांचा एकुलता एक मुलगा असलेला पार्थ पाटीलच्या डोक्यावरचं मातृपितृछत्र हरपल्यानंतर पार्थ पाटीलवरती मोठं आभाळ कोसळलं. यानंतर एकटा पडलेल्या पार्थ पाटील याच्या मदतीसाठी अलिबाग मुरुड मतदारसंघातील माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे सुपुत्र राजाभाऊ ठाकूर आणि त्यांचे नातू सम्राट ठाकूर धावून आले. पार्थ पाटील याला मोठी आर्थिक मदत करून ठाकूर पिता पुत्रांनी पार्थच्या अडचणींच्या प्रसंगी त्याला मोठा आधार दिला. राजाभाऊ ठाकूर यांचे सुपुत्र हे सुद्धा 12वीमध्ये शालेय शिक्षण घेत आहेत. मात्र माझ्याच वयाच्या मुलावरती अशी वेळ आली आहे हे समजताच सम्राटने देखील त्याची वर्षभरातील साठवलेली पॉकेट मनी पार्थला सहज मदतीसाठी पुढे केली आहे. तर राजाभाऊ ठाकूर यांनीही 1 लाखाचा धनादेश पार्थच्या हाती देत सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीचा वारसा जपलाय.
माझे आजोबा असतील ते नक्कीच नेहमी सगळ्यांना मदत करायचे. माझे बाबा असतील ते पण सगळ्यांना मदत करतात नेहमीच. आज मला समजलं, बाबा बोलले की आपण असं असं इथे जायचं आहे, तर मी माझ्या इथले जे सेव्ह केलेले पॉकेट मनी होते ते घेतले आणि त्या त्या पार्थला दिले. म्हणजे आज जी त्याच्यावर जी वेळ आली ती नक्कीच कोणावर येऊ नये. त्याचे आईवडील एका अपघातात गेलेले आहेत आणि म्हणून मी त्याला एक मदत म्हणून एक माझ्या इथले सेव्ह केलेले मनी दिलेले आहे. नाही, बाबांनी देखील दिलंच, पण असं मला वाटलं की आपण पण काहीतरी हे करावं, कारण तो आज एक विद्यार्थी आहे आणि त्याला गरज आहे. आज त्याचे आईवडील म्हणजे एक त्याचं जे सगळं हे करतात ते त्याच्यासोबत नाही राहिलेले आहेत. मग.
मी संतोष सदाशिव पाटील आणि आता जो अपघात झाला तो माझा छोटा भाऊ विश्वास सदाशिव पाटील.
त्याची पत्नी यांचा दोघांचाही तिथे अगदी दुर्दैवी मृत्यू अपघात झाला. म्हणजे अगदी काही चूक नसताना आमची दोन माणसं विनाकारण तिथं त्यांच्या चुकीमुळं त्यांचा जीव गेला. आणि आता तो हा त्यांचा मुलगा आहे एकच, तर त्याचं पण आम्हाला आता पुढल्या भविष्याचा आम्हाला विचार पाडलेत. तर पण काही लोक आम्हाला मदतीचा हात पुढे करतात. त्या आजच आमदार मधू ठाकूर यांचे चिरंजीव राजाभाऊ ठाकूर यांनी या आमच्या मुलासाठी 1 लाखाचा चेक आणून दिला. आत्ता येऊन गेले ते. आणि त्याच्या एवढाच एक छोटा मुलगा आहे आमच्या मुला एवढा, त्यांनी 20,000ची कॅश दिली. आणि याच्या पुढं तुम्हाला कसली मदत लागली तरी आम्हाला सांगायचं असं सांगून गेले ते.
रायगड जिल्ह्यातील शेकडो आदिवासी वाड्यांमध्ये स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रस्ता, पाणी, शिक्षण यासारख्या पायाभूत सुविधा पुरवण्यास कुचकामी ठरलेल्या शासकीय व्यवस्थेचे बळी आदिवासी ठरत असल्याचे सांगत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक आदिवासी बांधवांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचलाय. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील खवसावाडी या आदिवासी वाडीत रॅलिस इंडिया लिमिटेड आणि TCSRD Mithapur Gujarat यांच्या उन्नत ग्राम प्रकल्पांतर्गत शनिवारी 26 एप्रिल रोजी शिवण कलेचे प्रशिक्षण घेतलेल्या 12 आदिवासी भगिनींना शिलाई यंत्र वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते या शिलाई यंत्राचे वाटप करण्यात आले. येथील खौसावाडीसह 5 आदिवासी वाड्यांमध्ये स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रस्ता, पाणी, शिक्षण यासारख्या पायाभूत सुविधा देण्यास कुचकामी ठरलेल्या शासकीय व्यवस्थेचे बळी आदिवासी ठरत असल्याचे सांगत सामाजिक कार्यकर्त्यांसह स्थानिक आदिवासी बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर समस्यांचा पाढा वाचलाय. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी समस्यांवरती उपाय काढण्याचे आदिवासी बांधवांना आश्वासन दिले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी नुकतेच पदाधिकाऱ्यांसमवेत शिवसेना नेते तथा माजी मंत्री आमदार अनिल परब साहेब, शिवसेना नेते खासदार अनिल देसाई यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी दापोली नगराध्यक्षा ममता मोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शंकर कांगणे, उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, युवासेना जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे, दापोली तालुका प्रमुख ऋषी गुजर, खेड तालुका प्रमुख दत्ता भिलारे, सचिन निकम आदी पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजितदादांना मीडियाची ॲलर्जी आहे का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. कसबा येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या जागेची पाहणी चालू असताना अजितदादांनी मीडियाला रोखले. मराठीतच सांगितलेले कळत नाही का असा सवाल देखील अजितदादांनी मीडिया प्रतिनिधींना विचारलाय. नेमकं काय घडलं आहे ते देखील आपण पाहूया.
तुम्ही ना ज्यांना थांबवायचं सोडून हे ना काही बोलूनच देत नाही आणि माझ्या तोंडातनं एखादं वाक्य गेले की तेवढंच रिपीट करत बसतात. अरे थांबा ना बाबा, तुम्हाला कळत नाही काय? मराठी कळत नाही का काय? कशात बोलायचं तुम्हाला?
इन्स्ट्रक्टर ते जरा लक्ष द्यावं.
कणकवलीमध्ये खासदार narayan rane यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी त्यांनी कोकणातील शेतकऱ्यांकरता फायद्याचे अनेक मुद्दे मांडले. पाहुयात काय म्हणाले आहेत खासदार narayan rane.
गोशाळेमध्ये या देशातील गायीच्या प्रमुख जाती आहेत. गीर गायीपासून अनेक जाती आहेत. या दूध अगदी 20-22 लिटर, 18 लिटर असं देणाऱ्या गायी आहेत. देखण्या गायी आहेत. लातूरची देवणी ही अतिशय देखणी गाय पण त्याच्यामध्ये आहे. गायी 80% आलेल्या आहेत जवळपास. आता गिरगाई 80च्या जवळपास आल्या आहेत, अजून 20 येतील. आणि अशा विविध गायी त्या ठिकाणी ठेवल्या आहेत. तिथे माहिती दिली जाईल कुठली गाय किती लिटर दूध देते याची माहिती मिळेल, फॅट किती आहे ते पण माहिती सांगितलं जाईल. आणि एकंदर तुम्हाला माहिती आहे, आज गीर गायीच्या तुपाला 10,000 रुपये एका किलोचा भाव आहे, एक किलोचा भाव. हे का सांगतोय, इथल्या लोकांनी गाय पाळावी, दुधाचा व्यवसाय करावा, दुधापासून जे पदार्थ आहेत त्याला मागणी राज्यात, देशात आणि परराज्यात एक्सपोर्टही चांगल्या प्रकारे होईल. अशा प्रकारे या व्यवसायाकडे आपल्या लोकांनी वळावं. ग्रामीण भागामध्ये ग्रामीण अर्थव्यवस्था पाहिली आपण अनेक वर्ष प्रयत्न करतोय, पाहिजे तशी वाढत नाहीये. तर उद्या गाय पाळल्या, तुम्ही म्हणा पाळल्यानंतर दूध काय, दूध संकलनाची पण मी व्यवस्था करेन, दुधाचे पैसे ताबडतोब देण्याचा पण प्रयत्न करू, पण गाय पाळल्या पाहिजे, निगा राखली पाहिजे आणि दूध आणि बाकीच्या गोष्टी केल्या.
खेड तालुक्याचे सुपुत्र तथा दापोली विधानसभा संपर्क प्रमुख सचिनजी पाटील आणि दापोली विधानसभा क्षेत्र प्रमुख मुजीब रुमाने यांच्या पुढाकाराने मुंबई सेना भवन येथे खेड दापोली मंडणगड तालुक्यातील मुंबईस्थित निष्ठावंत शिवसैनिकांचा निर्धार मेळावा आयोजित केला होता. शिवसेना सचिव सूरज चव्हाण आणि शिवसेना उपनेते तथा युवासेना सरचिटणीस अमोल कीर्तीकर यांची प्रमुख उपस्थिती लाभलेल्या या मेळाव्यात नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख बाळा खेडेकर यांनी उपस्थित शिवसैनिकांना नतमस्तक होऊन मार्गदर्शन केले.
आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांना देखील मी नतमस्तक होतो आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने आज मला आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची उत्तर जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली आणि मला एक काम करण्याची संधी दिली आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. आणि मी आज या व्यासपीठावरून सामुदायिक म्हणून नतमस्तक होतोय, ते आपण सर्वांनी स्वीकारावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो.
नक्की काय करायला पाहिजे. आपल्या गद्दारांबाबतीत देखील खूप काय बोलले, त्याबद्दल मी काय गद्दारांचं नाव काय घेणार नाही. फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेन की कुणीही घाबरायचं नाही, तुमच्या मागे हा जिल्हा प्रमुख कायम खंबीरपणे असेल. या ramdas kadamला, संजय कदमला, yogesh kadamला कुणालाही तुम्ही घाबरण्याचं गरज नाही. तुम्ही फक्त आवाज द्या, हा बाळा खेडेकर तुमच्या बरोबर असेल.
खेड महावितरण कार्यालयातील तंत्रज्ञ अंगद नारायण मिठेवाड यांनी मार्च अखेर वीज बिल थकबाकीचे उद्दिष्ट पूर्ण करून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. त्यांनी त्यांच्यावरती दिलेली खेड शहर विभागाची थकीत वसुली 0% केली आहे. या त्यांच्या विशेष कामगिरीची दखल उपकार्यकारी अभियंता दीपक सकपाळ यांनी घेऊन त्यांचा सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव केला आहे. महावितरणाच्या अन्य कर्मचाऱ्यांनी मिठेवाड यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अशीच कामगिरी करून वीज बिल थकबाकी शून्यावर आणावी असे आवाहन त्यांनी केले आहे. मिठेवाड हे सावंतवाडी येथून वर्षापूर्वी खेड येथे बदली होऊन आले आहेत. त्यांनी केलेली कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. माणगाव तालुक्यातील advocate Haroon Solkar high school and junior college Sai या ठिकाणी शनिवारी 26 एप्रिल रोजी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेतर्फे जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मान 2024-25चा वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना अध्यक्ष M.A. Gaffar उपस्थित होते. या सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून नामदार आदिती तटकरे यांनी उपस्थितांना मौलिक असे मार्गदर्शन केले.
काम करत असताना त्याच्यामधले सगळे जे गुरुजन आहेत, सगळे जे टीचर्स आहेत, ते इक्वली इम्पॉर्टंट आहेत. पण आज ज्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे त्यांची जबाबदारी आजचा हा पुरस्कार दिल्यानंतर वाढलेली आहे. आपकी जो जिम्मेदारी है आपके क्षेत्र के प्रति, अपनी जो एजुकेशन की क्वालिटी है अपनी अपनी स्कूल में, उसके प्रति जो आपकी जिम्मेदारी है ये अवार्ड के बाद आज बढ़ी है. तो मैं आप सबको बहुत ज्यादा हमारी सबकी तरफ से बेस्ट विशेस दूंगी. ऐसे ही आप अच्छा काम करते रहिए. हमारी जो एजुकेशन सिस्टम है वो भी अभी नई एजुकेशन पॉलिसी की ओर बढ़ती चली है और ज्यादा से ज्यादा प्राइमरी एजुकेशन से सेकेंडरी एजुकेशन और जो हमारा एडवांस एजुकेशन रहता है उसमें भी हमारी नई एजुकेशन पॉलिसी ये आज आने वाली है. तो उस एजुकेशन पॉलिसी को ध्यान में रखते हुए भी हमें आगे इस क्षेत्र में ज्यादा से ज्यादा काम करना है.
पनवेल महानगरपालिकेच्या नवनिर्मित आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रिकेट प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले. त्यांच्यासोबत भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार आणि पद्मश्री पुरस्कार विजेते दिलीप वेंगसरकर यांची उपस्थिती लाभली होती. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली साकारलेले हे केंद्र आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे.
या केंद्रामुळे पनवेल आणि परिसरातील नवोदित क्रिकेटपटूंना दर्जेदार प्रशिक्षण मिळणार असून क्रिकेट क्षेत्रात नव्या प्रतिभावान खेळाडूंना घडवण्यासाठी हे केंद्र मोलाचे योगदान देईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
झालं आहे, कारण अनेक वर्षापासून ते चाललं होतं, स्वप्न पण होतं, कारण मी इकडे जवळच राहतो आणि मी ग्राउंड बघायचो, काय अवस्था होती त्याची, आणि आता खूप छान झालं आहे. आणि महानगरपालिकेने खूप उत्कृष्ट कार्य केलेलं आहे आणि त्याचे आभार मानतो, कारण इकडे खूप टॅलेंट आहे आणि त्या टॅलेंटला एक चांगलं ते व्यासपीठ मिळालं, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. कारण माझी जी अकॅडमी आहे ओव्हल मैदानावरती, तर तिकडे कामोठे कळंबोलीवरनं वगैरे मुलं येतात आणि मुंबईचा कॅप्टन अंडर 16चा जो आहे तो तो कामोठेचा आहे, तर ती मुलं इकडे येऊ शकतात. तर त्याचा फायदा इकडच्या मुलांना होईल आणि इकडची मुलंसुद्धा एक मुंबईला म्हणा किंवा इंडियाला म्हणा किंवा IPL खेळू शकतील आणि इकडे खूप टॅलेंट आहे. आता आमच्याकडे अंडर 12 आहे, अंडर 14, अंडर 16 आणि अंडर 19 हे 4 एज ग्रुप्स आहेत आणि 4 नेट्स लागणार. त्याच्यामध्ये 20 मुलं एका नेटमध्ये राहणार, तर 80 मुलांना फ्री कोचिंग करणार. आणि मी एक्सपेक्ट करतो 2000 तरी मुलं येतील सिलेक्शन ट्रायलला, तर त्यातली 80 मुलं आम्ही काढणार.
पनवेल महानगरपालिकेमार्फत हे जे प्रशिक्षण केंद्र आम्ही आत्ता आजपासून उद्घाटन करतो आहे, साधारणतः 7.5 एकराचे ह्या परिसरामध्ये आम्ही हे डेव्हलप केलं आहे. सिडकोने आम्हाला प्लॉट दिला होता. 14.5 कोटी रुपये आम्ही त्यावरती खर्च करून या ठिकाणी हे अद्ययावत क्रिकेट आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्रशिक्षण केंद्र आपण केलं आहे. आणि त्यासाठी आदरणीय वेंगसरकर साहेबांना आपण ह्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि त्यांच्या श्री वेंगसरकर फाउंडेशन यांच्या वतीने आपण ही पुढे चालवणार आहोत. म्हणजे प्रोफेशनल आणि अत्यंत चांगले कुशल प्रशिक्षकांच्या मार्फत जर का झालं तर आपल्याकडच्या खेळाडूंना खऱ्या अर्थाने त्यांचं टॅलेंट विकसित करण्यासाठी या ठिकाणी वाव मिळू शकेल. त्याच्यामध्ये पनवेल महानगरपालिका हद्दीमधील 50% विद्यार्थी, 25% हे रायगड जिल्ह्यातील विद्यार्थी आणि 25% इतर अशा प्रकारे आपण विभागणी केलेली आहे. आणि 101 खेळाडू हे याच्यामध्ये मोफत करण्याबद्दलची आपण त्याच्यामध्ये प्रोव्हिजन घेतलेली आहे. त्यामुळे खरोखर या भागामध्ये असलेले गरीब असतील पण तो होतकरू असतील, ज्यांच्यामध्ये टॅलेंट असेल, त्यांची प्रतिभा नक्कीच यामध्ये विकसित होऊ शकेल आणि त्यांना या ठिकाणी संधी मिळू शकेल. आणि इतक्या वेंगसरकर साहेबांसारख्या इतक्या चांगल्या कुशल मार्गदर्शकाच्या कोचच्या अंतर्गत जर का ते डेव्हलप जर का झाले तर नक्कीच ते भारताला यापुढे प्रतिनिधित्व मिळू शकेल.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.